Tej Maharashtra News, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
या जिल्ह्यात होणार पोलीस शिपाई भरती. महाराष्ट्र पोलीस भरती 2022-23 अंतर्गत पालघर जिल्हा पोलीस दलाचे आस्थापनेवर पोलीस शिपाई पदाच्या 59 रिक्त पदांच्या 33 पुरुष, 19 महिला पोलीस शिपाई पदे व 7 बेड्समन पदाच्या जागेसाठी पोलीस भरती पार पडणार आहे. त्या अनुषंगाने एकूण 3577 पुरुष, 2822 व महिला 755 उमेदवारांचे अर्ज प्राप्त झालेले आहेत. सदरची पोलीस भरती मैदानी चाचणी व लेखी परीक्षा अशा दोन टप्प्यात पार पडणार आहे. सुरुवातीला मैदानी चाचणी पार पडणार आहे. दिनांक 19 जून 2024 पासून मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. मैदानी चाचणीकरता पुरुष उमेदवारांसाठी 100 मीटर धावणे, 1600 मीटर धावणे व गोळाफेक असे प्रकार घेण्यात येणार आहेत. तर महिला उमेदवारांसाठी 100 मीटर धावणे, 800 मीटर धावणे व गोळाफेक असे प्रकार घेण्यात येणार आहेत. सदर पोलीस भरतीसाठी उमेदवारांची कागदपत्रे तपासणी, शारीरिक तपासणी व गोळाफेक हे जिल्हा क्रीडा संकुल, दांडेकर कॉलेज जवळ, खारेकुरण रोड, पालघर तालुका, जिल्हा पालघर येथील मैदानावर होणार आहे. तसेच 1600 मीटर, 800 मीटर व 100 मीटर धावणे हे प्रकार पोलीस अधीक्षक कार्यालय समोरील मोरेकुरण रोडवर होणार आहेत. पोलीस भरती 2022-23 मध्ये ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त पदांकरता अर्ज केले आहेत आणि त्यांची मैदानी चाचणी एकाच दिवशी आली असेल, अशा उमेदवारांना किमान 4 दिवस अंतराने वेगवेगळ्या तारखा दिल्या जातील. उमेदवारांना काही अडचण, शंका असल्यास त्यांनी ईमेल करावा. जर पावसामुळे एखाद्या दिवशी मैदानी चाचणी होऊ शकली नाही, तर त्या संबंधित उमेदवारांना पुढची तारीख देण्यात येईल. पोलीस भरतीकरता येणाऱ्या उमेदवारांची पालघर जिल्हा पोलीस दलाकडून तात्पुरती निवासाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. महिला उमेदवारांसाठी श्री अंबामाता मंदिर हॉल, पाचबत्ती, पालघर येथे व पुरुष उमेदवारांसाठी लायन्स क्लब, कचेरी रोड, पालघर येथे करण्यात आलेली आहे. सदरची पोलीस भरती प्रक्रिया निपक्षपातीपणे पार पडणार असून कोणत्याही गैरप्रकाराला यामध्ये थारा असणार नाही. कोणत्याही व्यक्तीकडून कोणीही व्यक्ती ओळखीचे आमिष दाखवून पैशाची मागणी करीत असल्यास किंवा आर्थिक गैरव्यवहाराचा संशय आल्यास तात्काळ पोलीस नियंत्रण कक्ष तसेच पोलीस उपनिरीक्षक पालघर यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन पालघर जिल्हा पोलीस दलातर्फे करण्यात आले आहे. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी अशरफ खान, पालघर.